मित्रांनो, माणुसकी हाच खरा धर्म आहे असे आपण नेहमी म्हणतो. एका माकडानेही मांजरीचा जीव वाचून माणुसकी दाखवून दिली आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक मांजर खोल टाकीत पडलेली आहे आणि त्या मांजरीला टाकीतून बाहेर काढण्यासाठी एक माकड खूप प्रयत्न करताना दिसत आहे. जेव्हा त्याला वारंवार अपयश येते तेव्हा ते दुसऱ्या माकडाला बोलावते, पण दुसरे माकड टाकीत उडी मारण्यासाठी तयार होत नाही. तेव्हा एक मुलगी तिथे येते आणि त्या मांजरीला टाकीतून बाहेर काढते. बाहेर काढल्यानंतर माकड मांजरीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवताना दिसत आहे. हा संपूर्ण व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. एका माकडाने मांजरीचा जीव वाचवला हे पाहून नेटकरी देखील चकित झाले आहेत. नेटकरी देखील कमेंटमध्ये म्हणतायत की खरंच या माकडापासून माणसांनी काहीतरी शिकायला पाहिजे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.